माढ्याच्या भुताष्टेत शेतकरी मजुराला मारहाण व अपहरणाची धक्कादायक घटना घडली आहे. घरात घुसून मारहाण करत शेतकरी मजुराचे अपहरण केल्याची धक्कादायक घटना माढा तालुक्यातील भुताष्टे गावात घडली आहे. या प्रकरणी माढा पोलीस ठाण्यात चार जणांविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माढा पोलिसात मंगल बाबासाहेब जाधव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार अठरा ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास ते आपल्या राहत्या घरी असताना आरोपी बालाजी राजेंद्र माळी व भैया माळी हे स्कॉर्पिओ गाडीसह घरी आले. त्यांनी उद्यापासून आमच्या शेतात काम करायचे असा दम दिला. त्यावेळी फिर्यादी मध्ये बोलल्यानं बालाजी माळी याने शिवीगाळ केली. यानंतर बालाजीचा भाऊ संभाजी माळी व चुलत भाऊ योगेश तानाजी माळी हेही तिथे आले. सर्वांनी मिळून फिर्यादी व तिचे पती बाबासाहेब, मुलगा संभाजी, सासरे नागनाथ, सासू कमल व मुलगी धनश्री यांना हाताने व लाता बुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. दरम्यान आरोपींनी फिर्यादीचे सासरे नागनाथ तुकाराम जाधव यांना जबरदस्तीनं पांढऱ्या रंगाच्या गाडीत बसवून अपहरण केल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलंय. या प्रकरणी माढा पोलीस ठाण्यात बालाजी राजेंद्र माळी, संभाजी राजेंद्र माळी, योगेश तानाजी माळी व भैया माळी राहणार बावी तालुका माढा यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला असून माढा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी बंडगर अधिक तपास करून आरोपीचा शोध घेत आहेत. पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन करण्याचा जय मल्हार क्रांती संघटनेनं याविषयी इशारा दिलाय. एका गरीब शेतकरी कुटुंबाला, मजुराला बेदम मारहाण करून जर त्याचं अपहरण केलं जात असेल तर यापेक्षा मोठं दुर्दैव दुसरं काय असणार नाही. शेतकरी वृद्धाला मारहाण करून अपहरण केलेल्या संबंधित आरोपीला तातडीनं अटक करून शेतकरी मजुराची सुखरूप सुटका करावी, अन्यथा माढा पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं अंकुश जाधव यांनी दिलाय. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.
हं, नेमकी काय घटना भाया आणि काय हा प्रकार घडलाय आणि नेमकी अं, घटना कधी घडली?
अं, सोमवारी संध्याकाळी अकरा वाजता घडली.
हं.
ते तीन वर्षांनी आलते. त्यांचं काय आमच्या होतं नाही ना काय नाही. त्यांनी येऊन आ हाणलं आम्हाला, समजायला आजोबाला घेऊन गेली ती.
बर. हं. नेमकी घटना ज्यावेळेस घडली होती त्यावेळेस तू तिथं होता का आणि नेमकं काय प्रकार घडला पूर्णपणे सांग.
हं. हां, होतो मी. समजे आली, आजोबा आजोबा गेले पहिल्यांदा पोलीस पाटला. पोलीस पाटलाने दखल घेतली नाही. पोलीस पाटलाने दखल घेतली नाही. परत आले ते शिव्या ते दिल्या. बालाजी माळीने शिव्या दिल्या आम्हाला पहिल्यांदा वडिलाला.
हां.
मग आईला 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 पण शिव्या दिल्या बालाजी बालाजी माळीनं.
हं.
शिव्या दिल्या. परत मला उठवलं बहिणीनं. बहिणीनं उठवलं. बहीण म्हणली आपल्याला ती शिव्या देते ती. बाहेर गेल्यावर त्यांनी त्या भावाला, सख्या भावाला आणि चुलत भावाला बोलवलं. बोलवल्यावर त्यांनी आले की आजोबा हामा हाणाय चालू केलं. समजायला हाणलं. आजोबा आलं तेवढं तिथनं. आजोबा आजोबा आले, आजोबा लय हाणलं हाणलं हाणलं, गाडीत टाकून नेलं. त्यांच्या अंगावर दोघं जण बसली होती.
हं. मग नेमकं हार हाणण्याचं कारण काय नेमकं? एखादं अ, अचानक येणं घरात, काय तुमचा व्यवहार किंवा काय संबंध, कशासाठी नेमकं हाणायचा प्रकार काय?
तीन वर्षाच्या अगोदर व्यवहार होता.
बर, काय होता?
तिथनं परत ते काय उचलली घेतलेली ती अगोदरची होती. काय नाही आमच्याविषयी रुपया नाही, काय नाही, काय नाही त्याचा.
बर, हां. बर, म्हणजे पहिला विषय क्लिअर झाला आहे त्यांचा. बर, मग काय त्यांनी काय केले? धमकी दिली, शिवीगाळ केली, काय घटना?
हां, शिवीगाळ केली, हाणलं आम्हाला.
बर.
समज बहीण चक्कर पडली, बहिणी डोक्यात हाणलं.
बर. बर बर.
हां.
अ, नेमकं काय घडली होती घटना ताई तिथं आणि तुम्ही तिथं होतात का?
आम्ही आम्हाला काहीच माहीत नाही. आम्ही जेवण करून झोपलेलो होतो.
हां.
झोपल्यावर एक त्यांच्यातलाच माळ्याचा मुलगा आला आम्हाला उठवायला.
हां.
मग आमचं मालक पहिल्यांदा सुरुवातीला उठलं. उठल्यावर त्यांनी मला उठवलं, तर मला म्हणलं की कोणतर बाहेर आलं आहे. आम्हाला कोण आलं हे सुद्धा माहीत नव्हतं.
हं.
उठल्यावर त्यांनी मला उठवल्या, मी बाहेर गेली. तर बाहेर रस्त्यावर गेल्यावर ही बालाजी माळी शिव्या देत उभा राहिला होता.
हं.
शिव्या देत उभा राहिल्यावर मी जवळ गेली मालकाच्या. मालक गेलं गाडीपाशी.
हं.
आमचं सासरं झोपलेलंच होतं, अजून उठलं नव्हतं.
हं. हं.
मग तसं मी जवळ गेल्यावर मी म्हणलं, शिव्या कशाला द्या- देता, शिव्या देऊ नका.
हं.
आता तसं म्हणल्यावर मला म्हणायला लागलं, तुझा काय बोलण्याचा संबंध नाही. संबंध नाही म्हणल्यावर आमच्या मालकाला लय शिव्या द्यायला लागल्यावर मग परत गचुरं धरलं.
हं.
गचुरं धरल्यावर मी त्यांचा हात काढला. हात काढल्यावर मला म्हणलं, तुझा काय संबंध नाही, तू माघारी हो. दुसरी दुसऱ्यांदा आणखीन तसंच बोललं.
हं.
मग त्याने काय केलं, व वडिलाला फोन लावला, राजेंद्र माळीला.
हं.
राजेंद्र माळीला फोन लावल्यावर त्याने ते तिकडून बोल, मी कानाला लावला, मी घेतला त्यांच्याकडून मोबाईल. तिला त्या लाल्याच्या बायकोला काहीतरी सांगा असं तो म्हणला फोनवर बापाला त्याच्या, राजेंद्र माळीला.
हं.
म्हणल्यावर त्याने तिकडून मला मला म्हणला की तुझा काय संबंध नाही बोलण्याचा.
हं, हं.
राजेंद्र माळी मला म्हणला तिकडून.
बरं, म्हणजे ज्यावेळेस अ, कुणाला मारहाण झाली या घटनेमध्ये आणि काय तुम्ही त्यावेळेस होतात तिथं?
हां हां म्हणल्यावर म्हणल्यावर त्याने काय केलं, तिकडून दोघ दोन भाऊ सका आणि चुलत दुसरी गाडी बोलवली. दुसरी गाडी बोलवल्यावर गाडीतनं बाहेर निघताच त्याने आम्हाला जोरात हाणमार चालू केली.
हं, हं.
आधी माझ्या मालकाला मारलं. मालकाला लय मारते ती म्हणून मी त्यांना मारून देणं म्हणून मला जोरात मारलं. मला मारायला लागल्यावर ही दोन मुलं घरातनं पळत आली.
हं.
ही मुलगी घरात गेली ह्याला उठवायला. ह्याला उठवायला गेलं, ही बाहेर आला. मला मार मारताना बघताना ह्यानी मला मारते ती म्हणून त्यांना असं वडायला गेला, तर ह्याला खाली पाडून अंगावर बसून मारलं.
बर, काय म्हणजे नेमकी ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस तुझी काय अवस्था होती आणि काय प्रकार घडला सगळा?
हां.
म्हणजे ते आधी रा बालाजी माळे आला होता आणि त्यांच्यासोबत एक पोरगं होतं. मग त्यांनी आधी माझ्या वडिलांना बोलवून घेतलं होतं. मग सगळी झोपली होती, मी एकटीच अभ्यास करत होती. मग त्या वडिलांना बोलवून घेतल्या, वडिलांना शिव्या ते द्यायला लागला. मग माझी आई गेली पुढं, तर आईला म्हणला तुझा काय संबंध नाही बोलायचा. मग परत अशी लई घाण घाण शिव्या द्यायला लागला, काय पण बोलायला लागला म्हणून आमची आई पण परत त्याला बोलायला लागली.
हं.
पण ती पण आई आईला पण परत काय पण म्हणायला लागला म्हणून त्या बापाला परत फोन केला राजेंद्र माळीला. ते म्हणला आईला म्हणला काय तुझा तुझा काय संबंध नाही. मग परत त्यांच्या भावाला फोन केला, त्यांचा भाव आला.
हं. हं.
ते लगे आलं की लगे त्यांनी हाणमारा सुरू केली.
हं. अ, त- कुठं राहतात तुम्ही आणि नेमका व्यवसाय काय आहे आणि नेमकं कशामुळं असं नेलं वाटतं तुमच्या पतीला?
आम्ही लो लोकांची मजुरी करते बघा.
हं.
हां, ठीक आहे बस असतात.
कुठं राहता?
भूताष्टेतच.
हां हां काय नाही, मी उठले, झोपली होती मी बी.
हां हां
उठले असे सोडवा गेले तसं मला बी ठोका चालू केलं बा, दुसरं काय नाही.
बर. हां हां त्यांच्या शेतात वगैरे काम करत होता का आधी तुम्ही?
त्याचा आमचा यावर काय सुद्धा नाही. हां, आणि लय झालं त्याला.
हां, मग कशामुळं असं अचानक येणं वगैरे का?
हां, आता ते ना अचानक कामाला चला, कामाला चला, आमची उचला तुमच्याकडं, तीस रुपयाने फेडा, आणि दुसरं काय नाही.
हां बर
आणि धमकी देऊन आम्हाला नेते ते.
बर
आणि तसं मग न- नवऱ्याला हाणताना कोणाला वाईट वाटत का नाही, दोघांनी धरलं असं आणि आत टाकलं.
हां बर.
हां हो,
मग तुमच्या समोर घेऊन गेले?
मग गेले की.
हां
हां, आणि मी आरडायची बोंबलायची, हो ए तुला काय झालं बोंबलाय म्हणायची.
बर. हां,
आमचा चुलता मी आता आलते म्हणा, धनेला आलती का मातीला आलते.
किती जण होते? किती जण होते?
हां, लय जण होते पण येऊन देत नव्हते ते बी. चौघ आलते बघा आमच्याकडं, आणि एक जण गाडीत बसला होता, ते आला नाही बघा, ते ओळखू आला नाही बा कोण होता ते.
हां बर.
हां,
काय आता मागणी असणार आहे तुमचं? मिळले का पती? आ, सापडले का?
नाही नाही नाही.
बर. काय पोलिसांकडे, पोलीस प्रशासनाकडे तुमचं मागणं काय असणार आहे?
हां, आमचा पती पाहिजे आम्हाला.
हं, बर.
हां, म्हणजे म्हातारा माय मेला काय करू मी मग?
हं, हं, हं.
हो का म्हणला असं जम लागतं मला न्यायला.
ठीक आहे. हं,
हां.
हं, हं, हं. काय सांगाल, एकीकडे अ, शेतासाठी ये म्हणून अशी जर मारहाण वगैरे काय घटना समोर येते, अपहरण झाल्याची देखील फिर्याद माढा पोलिसात दाखल झाली, एकंदरीत ही घटना आणि या पुढचं पाऊल काय असणार आपलं?
अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. कामाला काय येत नाही म्हणून मारायचं आणि मारूनच्या मारून परत हे मा आम्हाला कोण बघतोय आमच्याकरता इतकी दहशत, म्हणजे आपण भारत देशामध्ये आहोत का दुसऱ्या देशामध्ये आहोत हेच काय समजायला मार्ग नाही. अशा प्रकारचं कृत्य घडलं आहे. अजूनही ती व्यक्ती आम्हाला सापडलेली नाही. त्या व्यक्तीला त्यांनी आता सांगितलं, ताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या देखत गाडीत ते घेऊन गेलेले आहेत. अशा प्रकारचं त्या आणि गुन्हा गुन्हा नोंद काल झालेला आहे. आमची सर्वांची जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने एकच मागणी आहे की लवकरात लवकर ज्या व्यक्तीचं अपहरण झालं आहे त्या व्यक्तीला हजर करावं, तसेच ज्यांच्यावर एफ आय आर दाखल आहे त्या लोकांना पण या ठिकाणी हजर करून त्यांना कडक शिक्षा करावी आणि आमचा व्यक्ती लवकरात लवकर शोधून आणून द्यावा. अन्यथा आम्ही उद्याच संघटने जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं या ठिकाणी भव्य असं राज्यस्तरीय आंदोलन करण्याचं आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन मला वाटते दोनच दिवसामध्ये जर आमचा या ठिकाणी समाज बांधव सापडला नाही तर आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनसमोर अतिशय मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत. आणि अशा प्रकारची दहशत मला मला अजून एक या ठिकाणी ऐकायला मिळाले, त्या व्यक्तीकडे अजून आमच्या समाजातले चार व्यक्ती कामाला आहेत आणि अतिशय तुटपुंज्या का पगारीवर काम करून घेत आहेत. तीस रुपयाला दिवस, असं कोणत्या गावामध्ये किंवा कुठं पगार आहे दिवसाला तीस रुपये? ही असली दहशत आम्ही तरी सहन करून घेणार नाही. आम्ही याचा न्याय मागितल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला याचा न्याय मिळावा, आमची एवढीच विनंती.
याच्या पुढचं पाऊल काय असणार? ज्या पद्धतीने आपण म्हणता की आंदोलनाचा पाऊल उचललं जाणार आहे,
शंभर टक्के उद्याच आम्ही या ठिकाणी लेखी निवेदन देणार आहोत. यानंतर एस पी साहेबांना, डी वाय एस पी साहेबांना सर्वांना लेखी निवेदन देऊन येत्या दोन दिवसामध्येच जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशन समोरच आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे आणि आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथून जाणारच नाही.
एकीकडे एकीकडे ही घटना सांगितली तर ह्या घटनेचं काय मारहाणीचे किंवा काय अ, विज फुटेज वगैरे आहेत किंवा काय प्रूफ आहेत का आपल्याकडे?
आहे ना भैया, ते रेकॉर्डिंग दे रे.
हां, बर.
हां, ते त्याच्यामध्ये व्हिडिओ फुटेज नव्हतं, कारण का रात्री अकरा वाजता येऊन मारले आणि त्याच्यामध्ये ते चालू कर रेकॉर्डिंग.
हां हां
आणि अकरा वाजता येऊन मारले आणि ह्या मुलाला अचानक सगळी झोपलेली असल्यामुळं गडबडून गेली सगळी.
हां हां
त्याला हा काय प्रकार झालेला आहे, ह्याच्या प्रकारचं रेकॉर्डिंग झालेलं आहे.
हां बरं, म्हणजे हाणत असतानाचं हे सगळं रेकॉर्डिंग आपल्याकडे आहे.
हाणत असतानाचं जे काय ऑडिओ ऑडिओ रेकॉर्डिंग आहे ते सध्या आम्ही फिर्यादीकडं आहे. आम्ही पोलीस स्टेशनला पण ते दिलेलं आहे. त्याच्यामध्ये योग्य असा न्याय मिळावा आणि उद्या सकाळपर्यंत जर आमच्या व्यक्तीला हजर नाही केली तर उद्या आम्ही निवेदन देऊन संपूर्ण महाराष्ट्रामधून समाज बांधव या ठिकाणी येतील आणि त्याचा न्याय मागतील.